नमस्कार मंडळी, Partyushchiaai या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, बऱ्याच आईंना असा प्रश्न पडतो की आपल्या बाळाला केळी कशी भरवायची किंवा कोणतंही फळ असो किती भरवायचं आणि कसं भरवायचं. तर बघा, सुरुवातीला 6 ते 7 महिन्याचं बाळ असेल तर आपल्याला एकदम पातळ असं कोणताही पदार्थ भरावा लागतो, कारण त्याची ही खाण्याची सुरुवात असते स्टार्टिंगला. आणि त्यानंतर 8 ते 9 महिन्यानंतर थोडंसं बाळ जरा घट्टसर खाऊ शकतं आणि मग नंतर त्याला दात पण यायला सुरुवात होते 9 महिन्यानंतर आणि मग ते व्यवस्थित त्याला घट्टसरपणा असेल कोणत्याही पदार्थात तर तो खाऊ शकतो. तर सुरुवातीला आपण आता एक केळ घेतलेलं आहे आणि केळीची साल वगैरे काढून घेतली आणि आता ती मी कट करून घेते आणि एका वाटीमध्ये काटेरी चमच्याने मस्त असं क्रश करून घेता येतं. अगदी 1 मिनटात होऊन जातं हे सर्व प्रोसेस. आणि आपण असं क्रश करीत राहिलं ना तर एकदम केळी पातळ होते आणि घट्टसर असं प्युरी तयार होते केळीची आणि बाळ एकदम छान असं खाऊ शकतं. तर 6 ते 7 महिन्याचं बाळ असेल तर त्यात आपण थोडंसं दूध ॲड करून त्याला खाऊ घालू शकतो. आणि 9 महिन्याच्या पुढचं बाळ आहे तर ते एकदम असं 8 ते 9 महिन्याचं बाळ एकदम या पद्धतीने पण खातं. तर आता हे मी बारीक करून घेते चमच्याच्या साहाय्याने. तर माझं बाळ हे अशा पद्धतीनेच खातं. तर असं कुस्करून आपण बाळाला भरवू शकतो केळी. तर बघा फ्रेंड्स, केळी हा पदार्थ बाळाच्या उत्तम आरोग्यासाठी आणि वजनवाढीसाठी खूप फायदेशीर ठरतो. केळीने चांगल्या प्रमाणात वजन वाढ होते बाळाची आणि फळं खाल्लेलं एकदम बेस्ट आहे बाळासाठी. प्रत्येक फळ हे आपण खाऊ घातलं पाहिजे. त्यात हे केळी, ॲपल, चिक्कू ह्या बनाना प्युरीचा आपण ह्या अशा खाऊ घातल्या पाहिजे. तर बनाना प्युरी हे बाळासाठी खूप लाभदायक असा पदार्थ आहे. तर आपण बिनधास्त 6 महिन्याच्या वरच्या बाळाला बनाना प्युरी खाऊ घालू शकतो. तर बघा, या पद्धतीने मी अशी प्युरी केली तर माझा बाळ आता 9वा महिना लागला तर ते एकदम छान असं खातं. आणि तुमचं बाळ जर लहान असेल तर 6 ते 7 महिन्यात त्यात थोडंसं दूध ॲड करा आणि त्याला तुम्ही भरू शकता. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. प्लीज आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.